अ, या ठिकाणी आज आपल्याला दाखवण्याचं एक कारण आहे अ, व्हिडिओच्या माध्यमातून. अ, आम्ही माहूर या ठिकाणी आलेलो आहोत. एका कामानिमित्त आले असताना एक अपघातग्रस्त ठिकाण या ठिकाणी दिसले, म्हणून प्रशासनाला लक्षात आणून देण्यासाठी हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी दाखवू शकतो. अ, इकडे कॉमेडी इकडे दाखवा, पैनगंगा नदी आहे. माहूरच्या गडावरून उतरलं की हा तुम्हाला फूल दिसत आहे. त्याचं गेल्या अनेक वर्षापासून अ, बांधकाम चालू आहे या फुलाचं. आणि आत्ता जो रस्ता जातो, येण्या जाण्याचा जो मार्ग आहे तो हा आहे. अ, या ठिकाणी अ, तुम्हाला दाखवू शकते मी. हा जो फूल आहे, या फुलाच्या आजूबाजूला जर आपण बघितलं तर कुठल्याही कठडा नाहीये. अ, मला या निमित्तानं आपल्याला आठवण करून द्यायची आहे की नुकतीच एक दुर्दैवी घटना अ, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात घडलेली आहे. अ, खरं तर प्रशासनाला या ठिकाणी अ, प्रश्न विचारावा वाटतं की अ, एखादा अपघात झाल्यावरच तुम्हाला लक्षात येईल का किंवा तुम्ही जागी होऊ शकाल का, हा प्रश्न आहे. अनेक वर्षापासून, मी दिवसापासून नाही म्हणत, हा फूल आहे, दोन्ही भागांनी अ, रस्ते जातात, बघू शकतोय आपण. दोन्हीही भागांना कठडे नाही आहेत फुलांना या. अ, रात्रीला अनेक लोक येणं जाणं प्रवास करतात या फुलावरून. जीव मुठीत घालून थोडं जरी बाजूला जरी टायर खाली उतरलं तर डायरेक्ट गाडी फुलात पडू शकते, अशी परिस्थिती आहे. माहूर आणि नांदेडच्या प्रशासनाला विनंती आहे, लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा. हा जो नवीन फुल आहे हा होत आहे, हा लवकरात लवकर चालू करावा. किती दिवस लागेल माहिती नाही, परंतु हा जो फुल आहे खालचा, याचा बंदोबस्त आपण लवकर करावा. आणि.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.